A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad Pawar. आजचे ठळक बातम्या.
कायदा हातात घेतल्यास गय केली जाणार नाही. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी शांतता बैठकीत केले आवाहन. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे. जो कोणी कायदा हातात घेतल्यास त्याची गय केली जाणार नसल्याची तंबी यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी शांतता समितीच्या बैठकीत दिली. हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात मंगळवार दिनांक 3 जून रोजी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे हे बोलत होते. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, नगर परिषदचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सखाराम खुने यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी व सर्व समाजातील बांधव उपस्थित होते. येत्या शनिवारी 7 जून रोजी बकरी ईद व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे. या सण आणि जयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक 3 जून रोजी पार पडली. या बैठकीत अनेकांनी आपले प्रश्न उपस्थित करून अनेक बाबींची यात पाणी, स्वच्छता, कचरा उलट उचलण्यासाठी घंटागाडी, विद्युत पुरवठा सुरळीत करणे यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनाला सूचना केल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीपराव चव्हाण यांनी सांगितले, सोशल मीडियावर कोणी आक्षेपार्ह मजकूर, मॅसेज टाकून जातीय तेढ निर्माण करतील अशावर कारवाई करावी. नागरिकांनी अफवेला बळी पडू नये अशा सूचना बैठकीत देण्यात आल्या. पुढे बोलताना कोकाटे म्हणाले की जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी कायद्याचे पालन करावे. कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. एकात्मतेने सण साजरे करावे. शांतता व संयम ठेवणे आवश्यक आहे. कोणीही कायदा हातात घेऊ नये. कायदा हातात घेतल्यास त्याची गय केली जाणार नाही असे स्पष्ट केले. तसेच पोलीस प्रशासन 24 तास सतर्क आहे. कोणाच्या तक्रारी असतील तर त्यांनी मोबाईलवर मॅसेज न करता तक्रारी द्याव्यात, आम्ही त्यांचे निरसन करू असे आश्वासन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय निलावार यांनी केले. यावेळी सर्व धर्मीय समाजातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी आदींची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.